मी तर म्हणेन मुसलमानांपेक्षा हिंदूच हिंदूंचे शत्रू आहेत. आमचीच माणसं आमच्या आम्हाला प्रश्न विचारतायत, खेचतायत. त्यांच्या रक्तात काय भेसळ झाली आहे की काय, त्या क्रॉसब्रीड आहे की काय?
यावेळेला मुसलमानांची बाजू ही भाजपने घेतली आणि म्हणून जिनांना लाजवेल अशी भाषणं काल भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाने केलेत. त्याच्यामुळे आता हिंदूंनी जागं व्हायला पाहिजे की अरे आपण यांना निवडून दिलं पण हे, हे मुस्लिमांची बाजू घेत आहेत. कधीतरी रामनवमीला राम मंदिर किंवा हिंदू वस्तींमध्ये यांनी काही वाटलंय का? हनुमान जयंतीला वाटले का? होळीच्या वेळेला काय पुरणपोळ्या वाटल्यात का? मग सौगाते मोदी वाटताय, ही कोणाची बाजू आहे? म्हणजे सगळेच ह्यांना बरोबर त्या वेळेपुरते पाहिजेत. आणि काल त्यांच्या तोंडावर ठणकावून मी परत परत सांगतोय की कोणाची हिंमत नाही झाली, त्यांनी तोंडावर ठणकावून सांगितले जदयू आणि त्या टी डी पीवाल्यांनी की ते मुसलमानांचे तारणहार आहेत, आम्ही त्यांच्या हक्काचं रक्षण करू. कोणाची एकाची हिंमत नाही झाली की असं बोलू नका, हे नाही चालणार, आम्ही हिंदू आहोत. कधी इफ्तार पार्ट्यांना जायचं, कधी गोमांस खा हे करता म्हणून मारायचं, कधी मॉब लिंचिंग करायचं, पुन्हा त्यांच्याचकडे जेवायला जायचं. हे सगळे जे चालले ना यांची धरसोड वृत्ती ही आता हिंदूंना सुद्धा कळलेली आहे. म्हणून आता हिंदू हा जागा झालेला आहे. उद्या कुठेही निवडणूक झाली तर भाजपला भारी पडणार आहे.
वक्फ का जो।